Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मनमाड येथील शेकडो वर्ष पुरातन असलेला ऐतिहासिक गुरुद्वारा बाबा दीपसिंगजी यांच्या जन्मोत्सवानिमित्त गुरुद्वारा जीर्णोद्धार व नूतनीकरण शीख धर्मगुरूंच्या हस्ते भूमिपूजन. बाबा दीपसिंगजी यांचा जन्मोत्सव जल्लोषात साजरा. राज्यात नांदेडनंतर शीख बांधवांचा महत्त्वाचा मानला जाणारा नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहरातला शेकडो वर्ष पुरातन असलेला ऐतिहासिक गुरुद्वाराचा जीर्णोद्धार व नूतनीकरणाचे काम हाती घेण्यात आले असून बाबा दीपसिंगजी यांची जयंतीनिमित्त धर्मगुरूंच्या हस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. भाविकांची वाढती गर्दी पाहता नवीन दरबार हॉल, भाविकांसाठी सर्व सोयी सुविधायुक्त भाविक यात्री निवास, प्रशस्त लंगर हॉल देखील येथे बांधण्यात येणार आहे. शीख धर्मगुरू यांचे गुरु बाबा दीपसिंगजी जन्मोत्सव मनमाड गुरुद्वारा येथे उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने तीन दिवस अखंड पाठ, अमृतवाणी, गुरुवाणी, भजन, कीर्तन, प्रवचन आदी धार्मिक कार्यक्रमांबरोबरच भव्य शोभायात्राही काढण्यात आली होती. ढोलताशांचा गजर व पारंपरिक वाद्य सुशोभित चित्ररथामध्ये गुरु ग्रंथ साहेब व बाबा दीपसिंगजी यांची प्रतिमा जो बोले सो निहालचा जयघोष निघालेल्या यात्रे साहसी खेळांचे प्रात्यक्षिके सादर करण्यात आले. पंचप्यारे व पंचनिशान सहभागी झालेले होते. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.